लोकसभा निवडणुकीनंतर भाजपनं आता विधानसभा निवडणुकांची तयारी करायला सुरुवात केली आहे. अवघ्या काही महिन्यातच महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर भाजपनं भूपेंद्र यादव यांची महाराष्ट्राच्या प्रभारीपदी निवड केली आहे, तर अश्विनी वैष्णव यांची सहप्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भूपेंद्र यादव हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या जवळचे मानले जातात, तर अश्विनी वैष्णव हे नरेंद्र मोदी यांच्या निकटवर्तीयांपैकी एक आहेत. थोडक्यात महाराष्ट्रावर लक्ष ठेवण्यासाठी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी हे दोन शिलेदार महाराष्ट्रात पाठवलेत. लोकसभा निवडणुकीनंतर मोदी सरकार पुन्हा सत्तेवर आलं असलं तरी प्रत्यक्षात भाजपला बहुमत गमवावं लागलंय. यातला फार मोठा धक्का महाराष्ट्रातून बसला. आता या धक्क्यातून सावरत महाराष्ट्र भाजपनं विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसून तयारी सुरू केली आहे. चुकांमधून शिका आणि उणीवांवर मात करा या फॉर्म्युल्यावर आधारित ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आलाय. येणाऱ्या विधानसभा लक्षात घेत भाजपकडून असं कुठलं प्लॅनिंग करण्यात येत आहे, काय आहे हा ॲक्शन प्लॅन, ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. भाजपला महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. महाराष्ट्रात 2019 मध्ये भाजपचे 23 खासदार होते. या निवडणुकीत ही संख्या 9 वर आली. 13 जागांवर झालेल्या पराभवाचा भाजपला प्रचंड मोठा धक्का बसला. पण या पराभवानंतर भाजपनं अंग झटकून कामाला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवांचं उपटं विधानसभा निवडणुकीत काढण्यासाठी भाजपनं ॲक्शन प्लॅन तयार केलाय. त्यानुसार ज्या मतदारसंघात भाजपचा पराभव झाला त्या मतदारसंघाची समीक्षा करण्यात येणार आहे. त्यासाठी 16 नेत्यांची फौजच भाजपनं तयार केली आहे आणि त्या प्लॅनवर प्रत्यक्षात कामही सुरू झालंय. 16 नेत्यांची टीम लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघ याचा सविस्तर आढावा घेऊन त्या संदर्भातला अहवाल भाजपच्या हायकमांडला पाठवणार आहे. या अहवालावर प्रत्यक्ष काम करून भाजप आपल्या संघटनात्मक उणीवांवर काम करत विधानसभा निवडणुकीत आक्रमकपणे उतरणार आहे. या प्रमुख नेत्यांवर मतदारसंघात जाऊन पराभवाची कारणं शोधण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. आपलं होम ग्राउंड राखू न शकलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांवर नांदेडच्या विश्लेषणाची जबाबदारी देण्यात आली आहे. महायुतीनं गमावलेल्या 33 मतदारसंघाचाही आढावा यामध्ये घेतला जाणार आहे.
भाजप केवळ पराभूत मतदारसंघाचाच आढावा घेणार नाही, तर जिंकलेल्या जागांवरही भाजपनं निरीक्षक पाठवून आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. तसंच येत्या 22 जून पर्यंत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे याबाबतचा अहवाल द्यावा लागणार आहे. बीडची जबाबदारी संभाजी पाटील निलंगेकर यांच्याकडे, तर बारामतीची मंगल प्रभात लोढा आणि श्रीकांत भारतीय यांच्याकडे चंद्रपूरची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. जालन्याची जबाबदारी चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आली आहे, तर रामटेकची जबाबदारी खासदार अनिल बोंडे यांच्याकडे देण्यात आली आहे. अमरावतीची आशिष देशमुख यांच्याकडे, तर वर्ध्याची जबाबदारी आमदार प्रवीण दटके यांच्याकडे देण्यात आली आहे. भंडारा गोंदियाची जबाबदारी रणजित पाटील यांच्यावर आहे, तर यवतमाळ वाशिमची जबाबदारी आमदार आकाश फुंडकर यांच्यावर आहे. दिंडोरीची जबाबदारी विजयाताई रहाटकर यांच्याकडे आहे, तर हिंगोलीची जबाबदारी आमदार संजय कुटे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. उत्तर पश्चिम मुंबईची जबाबदारी सुनील कर्जतकर, दक्षिण मुंबईची जबाबदारी माधवी नाईक, उत्तर मध्य मुंबईची जबाबदारी हर्षवर्धन पाटील, उत्तर पूर्व मुंबईची जबाबदारी आमदार राणा जगजित सिंह यांच्याकडे देण्यात आली आहे. मावळची जबाबदारी आमदार प्रवीण दरेकर यांच्याकडे सोपवण्यात आली आहे, तर अहमदनगरची जबाबदारी खासदार मेधा कुलकर्णी यांच्याकडे देण्यात आली आहे. माढ्याची जबाबदारी आमदार अमित साटम यांना दिली आहे, तर भिवंडीची जबाबदारी गोपाळ शेट्टी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. भाजपप्रमाणेच आता संघ देखील दक्ष झालाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम प्रांताची पुण्यात नुकतीच बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवावर चर्चा झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी संघाकडून आमदारांची कार्यशाळाही घेतली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं संघाकडून आमदारांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. महत्त्वाच्या आमदारांना प्रशिक्षित करून विधानसभेचा आढावा देखील घेतला जाणार आहे. एकूणच काय तर येऊ घातलेल्या विधानसभेसाठी भाजप चांगलंच ॲक्शन मोडमध्ये आलंय आणि कामाला सुरुवात झाली आहे. लोकसभेत आलेलं हे अपयश आता भाजप विधानसभेत पुसून टाकू शकणार आहे का, नवा विक्रम बनवू शकणार आहे का, हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.